जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण चाललोय अंदूरला. आईची थोडी तब्येत नाही आहे बरोबर जरा, तर आता आपण तिथं दवाखान्याला वगैरे आपल्याला दाखवायचा. फॅमिली डॉक्टर आहे मित्रांनो, तर तिथं दाखवूया आणि परत तिथून आपल्याला अजून शेताकडे जायचं आहे मित्रांनो. आपल्या तुरीच्या शेंगा वगैरे आलेत, ते तुरीच्या शेंगा वगैरे खाऊया आपण आणि तुम्हाला पण दाखवतो मित्रांनो, आणि तुम्ही पण खायला या. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघा आणि आता हे कंटिन्यू ब्लॉग बघा मित्रांनो, तुम्हाला खूप मजा येईल. तर चला आता आपण जाऊया, इथं गाडी थांबले, गाडीत बसूया आणि जाऊया. मित्रांनो डिझेल टाकूया, डिझेल बघा, डिझेल नाही आहे गाडीत. पेट्रोल पंप पण आले इथं. फायनली मित्रांनो आपण हॉस्पिटलमध्ये आलो आहे अंदूरला. तर आता आतमध्ये जाऊया. आई पप्पा गेलेत आतमध्ये, तर आता आपण पण जाऊ. हे बघा, हे हॉस्पिटल आहे मित्रांनो, हे हॉस्पिटल आहे अंदूरमधलं, खेडेगावातलं आहे मित्रांनो असं. मित्रांनो दवाखाना वगैरे झालाय, आता आपण जाऊया शेताकडे. चला मित्रांनो, हे आमचे काका आहेत, पत्रकार आहेत, यांना पण भेट घेतलो यांची पण आपण, आणि तिथून आम्ही निघालो शेताकडे. फायनली मित्रांनो आपण शेतात आलोय. आता आपण तुरीच्या शेंगा वगैरे तोडूया आणि खाऊ पण थोडंसं, तुम्हाला पण देतो मित्रांनो, या. आणि दाद्या बोलणार आहे बघा काय म्हणतो. शेतात आलो.
शेतात आलो आहे आम्ही.
तुरी शेंगा खाऊया.
तुरीची शेंगा खाऊया. तर चला.
चला बघा इथं तुरीच्या शेंगा इथं मित्रांनो. बघा इथं तुरीच्या शेंगा इथे. आता जाऊ तोडूया थोड्या. दीदी आली बघा. दीदी हाय कर. इथं आमचा दादा आहे. हाय.
मामड्या मध्ये येऊ का?
बोल ना तिथे ते आधी मामड्या दाखव शेंगा म्हणून.
मामड्या शेंगा दाखव की.
हे बघा शेंगा, या खायला मित्रांनो म्हणते ते तुझे.
दाखव.
तू म्हण की.
इथं बघा आता आमचा मामा शेंगा खात आहे.
<laughs> छान लागायला का दादा? तू खा, तुला देऊ. ते छान आहे म्हणून दाखव.
येतच ना म्हणलं वाटतं तुला.
एकदम मस्त शेंगा आहेत, कवळ्या कवळ्या. या मित्रांनो खायला म्हणतात.
या मित्रांनो खायला.
बंद कर.
वर कसली ढबरी ढबरी मोठी मोठी लट येते, तरी पण घी नाही सर.
कुठे आहेत ग दीदी?
तुझ्या समोर असेच उभारलेले होते.
तोड ना मग बा.
मामड्याला सांगा
तोड दीदी, तू बी तोड. पडशील पडशील, तोड.
बटरफ्लाय.
बटरफ्लाय बटरफ्लाय
ते घेऊन दाखव ग मला. उडी मारू
चल चल ग, मी उडी मारणार.
काय आहे?
ते शेंगा आहे रे.
अरे खालच्या घे ना, एवढ्या वरचं काय करायचं तुला घ्यायचं?
अरे तिथं
तर मित्रांनो शेंगा बिंगा सगळ्या तोडून वगैरे झालेल्या आहेत. आता आपण जाऊया घराकडे. आणि इथं तुम्हाला हिरवळ दाखवतो सगळं. इथं गवत आणि प्लस आपलं कांदे वगैरे लावलेत मित्रांनो. कांदे वगैरे दाखवतो, ज्वारी वगैरे लावलेले आहे ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर बघा हो का, एक ज्वारी आहे मित्रांनो. आणि तिथं पुढं कांदे लावलेत त्या कारपाशी आपल्या. हे बघा मित्रांनो, हे कांदे आहेत आणि सगळीकडे कांदेच आहेत आपले.
मैं माकड़ बैठेंगा.
ती बंद कर, चालू कर रे.
हम आगे बैठेंगे.
चला आता आपण सोलापूरला जाऊ. चला
मामड्या
चलो.
चला.
चालू कर.
हाय.
तर आपण मित्राच्या घरी जाणार आहे शेतात मित्रांनो. आता दीदी वगैरे थोडंसं तिथं पेटी वगैरे वाजवणार आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू बघा म्हणजे तुम्हाला समजेल मित्रांनो. तर आता दीदी वगैरे जाऊन तिथं पेटी वाजवणार आहे आमची. तर चला आपण जाऊया मित्राच्या घरी.
रोज रोज असं एवढी लोक बसली होती, तेवढ्या लोकात म्हणते ती माईक पडवी. गडबड
म प ध नि सा सा नि ध प म रे सा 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 रे रे ग ग म
तोंड बंद कर मामड्या.
म प प the the नि नि सा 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 नि नि the the प प म म म म प the the रे रे सा.
सारे ग रे
प द नि द नि द नि सा
ध नि सा सा नि ध नि
नि द प द प म प म ग म ग रे ग
ध प म ग
काय घातलास का तुला?
रे सा.
नाही का? ये इकडं.
अरे हे आता तशी नाही, ती पळाली ती तिकडे तिकडे.
<laughs> बघ कसं करायला ती, बघ दादा कसं करायला. <laughs> चावत नाही रे. हो हो, सेकंद आले हो. दीदीकडे जा, दीदीकडे जा. हा.
ऐ शी.
काय नसतंय दीदी.
चाटायलाय.
बघ, त्यांना घाबरून गेला दीदी तिकडं. चाटत नसते का, वास घेते तिच्या हाताचा आपल्या.
आ, वास घ्यायला की तिकडच्या कुत्र्याकडे चाललो.
असं असं करत असत.
हे.
पिल्ल्याची मम्मी आली, पिल्लाची.
बंद कर दे.
बघ किती छान प्याली ती बघ.
ते फळबागच केलेलं नाही.
फळबागाचं आपल्याला चिचाचं झाड मिळालं इथं. चिंचा वगैरे तोड्या बघा. हो का, कसल्या मोठ्या लागल्यात मित्रांनो. हो का, हो का. आता तोडूया आपण ती चिच.
ये देखो, ये देखो.
चीच थांबा, तोडूया आपण. हे बघा, तोडलो बघा.
ए.
नाही आली अजून हाताला मित्रांनो, थांबा.
अगं मित्रांनो, माझ्या हाताला आली बघा.
बघा, दीदीला घेतली बघा, तोडली बघा दीदीनं. तिथे खा. गोड आहे का बघा, आंबट आहे सांग. आंबट आहे ना? <laughs>
गोड. इकडे ये ना.
गोड आहे? नीट सांग ना, येड्यावानी करून.
गोड.
गोड आहे.
इकडे ये ना पुढे जरासं.
आपण पण खाऊया आता, थांबा जरा.
अरे मला दे ना.
अरे वा, खरंच गोड आहे मित्रांनो. दाद्या खायला <laughs> उल्लू म्हणा. तर मित्रांनो, मित्राच्या घरात आपण आलोय बाहेर आता. तर आता आपण निघणार आहे सोलापूरकडे. तर चला आता जाऊया. आणि आपली गाडी इथे समोर लावलेली आहे, तर आता गाडीत बसून आपण जाऊया. तर चला, हे बघा आपली गाडी तिथं आहे.
खूप उशीर झालाय, तर आता आपण चहाला थांबलो इथं, चहा वगैरे पिऊया. हे चहा आला इथं, चहा वगैरे आई पप्पा प्यायलेत, मी पण पितो. तर चला जाऊया मित्रांनो, चहा वगैरे झालेला आहे. तर आता आपण जाऊया घराकडे, सोलापूरला निघणार आहे. तर चला, हे बघा आपला सोलापूर हायवे, इटकळपाशी चहा पिलोय आपण. तर आता आपण जाऊया, चला चला मग.
चलो.
फायनली मित्रांनो, आपण घरी आलोय आणि आत्ताच फ्रेश वगैरे होऊन आता आपण निवांत बसलोय. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि गावाकडे गेल्यानंतर ना असं उशीर कधी झाला असं झालाच नाही मित्रांनो, खूप उशीर झालता, 7 वाजले होते आपल्याला घरी यायला मित्रांनो. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा मित्रांनो. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला बाय.